नवरात्र उत्सव मंडळ 2024, अध्यक्षा पूजा तोरकडे मॅडम, स्पर्धा अध्यक्ष ऋतुजा खिस्ती, पूनम जयस्वाल, उपाध्यक्ष सुरेखा घुले, रमा खडके, सचिव राणी गोजरे, कोषाध्यक्ष मोनिका रावत. आम्ही आपले हार्दिक स्वागत करत आहोत. आजची स्पर्धा आहे पारंपरिक भारतीय पोशाख. आजचे स्पर्धक आपले आलेले आहेत. स्पर्धेला आपण थोड्याच वेळात सुरुवात करत आहोत. आज 24 आजची आपली स्पर्धा आहे भारतीय पारंपरिक पोशाख. आपले द्वितीय स्पर्धक आहेत पूजा अस्वलकर. आपले तृतीय स्पर्धक आहेत मयुरी जाधव. आपले चतुर्थ स्पर्धक आहेत राणी गोजरे. आपले पाचवे स्पर्धक आहेत पायल ठोंबरे. आपले सहावे स्पर्धक आहेत रोहिणी चौधरी. आपले सातवे स्पर्धक आहेत भारती जवेरी. आपले आठवे स्पर्धक आहेत माधुरी लोंढे आणि आपले नववे स्पर्धक आहेत, वयाचा विचार करता, शारदा कुलकर्णी, कोठीकर मामी. घ्यायचे. आज आपण आपल्या मंडळामार्फत भारतीय संस्कृती जपण्याचा प्रयत्न करत आहोत. आपल्या मंडळातर्फे आपण भारतीय संस्कृती जपण्याचा प्रयत्न करत आहोत. जोरदार टाळ्या, आपले परीक्षक आलेले आहेत, जोरदार टाळ्या.
कालिका माता की जय! कालिका माता की जय! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी! कालिका माता की जय! कालिका माता की जय! कालिका माता की जय! की जय! कालिका माता की जय! कालिका माता की जय! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी! कालिका माता की जय! कालिका माता की जय! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी! कालिका माता की जय! कालिका माता की जय!
कालिका माता की जय! कालिका माता की जय! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी! कालिका माता की जय! कालिका माता की जय! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी! कालिका माता की जय! कालिका माता की जय!
कालिका कालिका माता की जय. कालिका माता की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. कालिका माता की जय. कालिका माता की जय. कालिका माता की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. कालिका माता की जय.
लल्ला, चल माझ्या तिकडे काय आहे भाई.
मला वाटलं तुम्ही गाडी आणा म्हणून मी काही इकडं आलो.
पैठण शहरातील रंगारहट्टी येथील कालिका देवी नवरात्र मंडळाच्या अध्यक्षा पूजा तोरकडे आपल्यासोबत आहेत. तोरकडे मॅडम, आपले SAMBHAJINAGAR Samachar या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. यावर्षी आपण काय काय उपक्रम आयोजित केले?
रांगोळी स्पर्धा, मटका फोड, पाककला, वेशभूषा, संगीत खुर्ची.
बरं, याला प्रतिसाद कसा मिळतोय?
भरपूर, खूप चांगल्या प्रमाणात प्रतिसाद भेटतो.
बरं, आणखीन आपले काय काय आपण उपक्रम राबवले, जे सामाजिक जाणीव जोपासणारे उपक्रम आपण कुठले कुठले राबवला?
भजन, भजनी मंडळ बोलवलं, पाककला, संगीत खुर्ची, वेशभूषा, मटका फोड.
आपण जे काही उत्सव साजरा करता या पाठीमागचा उद्देश नेमका काय?
दांडिया.
याचा उद्देश काय?
महिलांनी सर्व एकत्र जमा व्हावं, त्यांना घरातून बाहेर निघायला हे भेटावं म्हणून आम्ही हे.
आता किती दिवस राहिले आणि याच्या अनुषंगानं आपण कुठले कुठले आणखीन कार्यक्रम राबवणार?
होम मिनिस्टर, बुगी उगी स्पर्धा.
हां, अच्छा.
आपण जनतेला या माध्यमातून काय संदेश देणार?
दरवर्षीप्रमाणे हे असेच चालत राहो. सगळ्यांचा, महिलांचा आम्हाला चांगला प्रतिसाद मिळावा.
आपले खूप खूप आभार, धन्यवाद. मॅडम, आपलं नाव काय?
मोनिका शरद रावस.
मोनिका शरद रावस. बरं, आपण पदाधिकारी आहात, या मंडळाच्या पदाधिकारी आहात.
कोषाध्यक्ष आहे मी.
बरं, तर कालिका देवी नवरात्र मंडळाच्या वतीनं जे काही सामाजिक कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले, या पाठीमागचा उद्देश काय नेमका?
या पाठीमागचा उद्देश असा आहे की सर्व महिलांनी एकत्र यावं आणि सर्व महिलांना कधीच असं एकत्र येण्याची संधी भेटलेली नाही आणि त्यांच्या कलाकुशांना वाव मिळावा, यासाठी सगळ्यांनी एकत्र यावे हाच उद्देश आहे आमचा नवरात्र साजरा करण्याचा.
क्या बात. म्हणजे वर्षभराच्या माध्यमातून महिलांना बाहेर येण्याची संधीच मिळत नाही.
हो.
आणि या अनुषंगानं आपण जी संधी उपलब्ध झाली आपल्याला, तर त्या संधीच्या अनुषंगानं आपण एकत्रित येऊन आपल्या कलागुणांना वाव मिळावा, ते कुठेतरी प्रदर्शित व्हावं, या अनुषंगानं आपण जे काही आयोजित केलेले जे काही कार्यक्रम आहेत त्या कार्यक्रमाची जी रूपरेषा आहे थोडक्यात सांगा.
रूपरेषा अशी आहे, आम्ही पहिल्यांदी पाककला स्पर्धा घेतली होती की पाककलेच्या माध्यमातून म्हणजे महिलांना त्यांच्या याच्यात जे अन्नपूर्णेचा वास आहे तो त्यांनी दाखवला आणि म्हणजे जवळजवळ 75 वर्षाच्या महिलेनीसुद्धा आमच्या पाककले स्पर्धेमध्ये भाग घेतला होता.
क्या बात, खूप छान. बरं, या व्यतिरिक्त आणखीन कुठले कुठले कार्यक्रम आपण आयोजित केले?
आम्ही आता आजचा कार्यक्रम वेशभूषा आहे. आम्ही दांडियासुद्धा आयोजित केल्या आणि संगीत खुर्चीसुद्धा महिलांसाठी म्हणजे खुली ठेवली होती आणि संगीत खुर्चीसाठी आम्ही असं कुठलंच बंधन केलं नव्हतं होतं. जवळजवळ 200 ते 300 बायकांनी आमच्या संगीत खुर्चीमध्ये भाग घेतला होता आणि आम्हाला भरपूर प्रतिसाद मिळाला.
पण शेवटचं म्हणणं काय आहे तुम्हाला? म्हणजे तुमचं शेवटचं एक महिलांना काय आवाहन करावं असं वाटतं?
महिलांनी सर्वांनी एकत्र यावं आणि आपल्या कला, ज्या त्यांच्या कला गुण आहेत, जे इतके वर्ष दाबून ठेवलेले असतील त्यांचे, तर त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा हाच आमचा उद्देश आहे.
आपले खूप खूप आभार, धन्यवाद. आपलं नाव काय?
सौ संगीता सतीश आखेगावकर.
आज कालिका देवी मंडळाच्या वतीने वेशभूषेचा स्पर्धेचा कार्यक्रम आहे, तर आपण जी वेशभूषा धारण केली आहे ती कुठली धारण केली आहे?
जिजामाताची वेशभूषा.
जिजामाताचं नाव घेतलं म्हणजे एकंदरीत जय शिवाजी ते तर आहेच, आणि जय भवानी जय शिवाजी हा नारा आपल्या रक्ताला उसळून आणणारा असा नारा आहे.
जय भवानी जय शिवाजी. हो.
आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जे काही पराक्रम महाराष्ट्रात केला आहे ते आपण कधीच विसरू शकत नाही. तर जिजामाता म्हणजे आपले सर्वांचे आदरस्थान.
हो.
जिजामाताच्या वेशभूषेच्या पाठीमागं आपली काय भूमिका आहे, म्हणजे नेमकं आपल्याला काय संदेश द्यायचा आहे?
प्रत्येक स्त्रीने जिजामाताप्रमाणे आपल्या मुलांना शिवबासारखं, शिवबाने सॉरी प्रत्येक शिवबासारखं प्रत्येक मुलाला आपलं घडवावं, देशाचा विकास करावा. देशाला प्रत्येक शिवबासारखा पुत्राची आज गरज आहे.
सांगा.
जिजामाताने शिवबासारखे प्रत्येक पुत्राला शिक्षण द्यावे, घडवावे. आज देशाला प्रत्येक शिवबासारखी गरज आहे. देशाचे संरक्षण करण्याची गरज आहे. दहशतवादापासून देशाचे रक्षण करण्याची गरज आहे.
आपलं नाव काय मॅडम?
सुरेखा घुले. सुरेखा घुले, उपाध्यक्ष, कालिका देवी नवरात्र उत्सव 2024. हा पारंपरिक उत्सव आहे. त्यामध्ये आम्हाला अध्यक्ष उपाध्यक्ष करण्यात आलेला आहे. मला उपाध्यक्ष करण्यात आलेला आहे.
बरं, कालिका देवी मंदिराच्या किंवा कालिका देवी नवरात्र मंडळाच्या वतीने आपल्याला उपाध्यक्ष करण्यात आलं, या अनुषंगानं आपण आतापर्यंत काय काय काम केलं?
आम्ही मंडळाचे जे कार्यक्रम राबवलेले आहे त्याची सगळे व्यवस्था वगैरे सगळं स्पर्धेमध्ये स्पर्धेचे नियोजन वगैरे सगळं व्यवस्थितशीर केलं. टाळ आपले भजन कीर्तन कार्यक्रम हे आम्ही केले.
आता बरं, आज काय कार्यक्रम आहे?
दांडिया स्पर्धा, वेशभूषा.
काय कार्यक्रम आहे आज? बरं, आणखीन शेवटचं काय म्हणणं आहे तुमचं की आता इथून पुढं महिलांनी काय करावं देवीच्या उत्सवाच्या निमित्तानं?
देवीच्या सर्वांनी एकत्र येणे, सगळ्यांनी हा कार्यक्रम सगळ्यांनी मिळून हे सगळं कार्यक्रम वगैरे व्यवस्थितशीर करणे, सगळ्यांनी बाहेर येण्याचा हाच उद्देश आहे आमचा.
आपले खूप खूप आभार, धन्यवाद.